कोंबड्यांसाठी योग्य खाद्य कोणत्या खाद्यातून मिळतील आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स? हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार कोंबडी पालक मित्रांनो, आज आपण कोंबड्यांच्या आहाराविषयी बोलणार आहोत. निरोगी कोंबड्यांसाठी योग्य प्रमाणात व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे अंडी उत्पादन वाढतं, मांसाची गुणवत्ता सुधारते आणि कोंबड्या रोगप्रतिरोधक बनतात. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या खाद्यातून कोंबड्यांना आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळू शकतात. कोंबड्यांच्या आहारातील महत्त्वाचे व्हिटॅमिन्स. व्हिटॅमिन्स ए महत्त्व कोंबड्यांच्या त्वचेचे आणि डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. ते कुठून मिळते? गाजर, पालक, गवत आणि हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असते. व्हिटॅमिन डी हाडांच्या मजबूतीसाठी आणि कॅल्शियम शोषण्यासाठी आवश्यक आहे. ते कुठून मिळते? सूर्यप्रकाश आणि मत्स्य तेल यामध्ये व्हिटॅमिन डी चांगल्या प्रमाणात असते. तसेच व्हिटॅमिन डी युक्त फीडचाही वापर करू शकतो. व्हिटॅमिन ई अंडी उत्पादन वाढवण्यासाठी आणि कोंबड्यांची रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक आहे. कुठून मिळते? सूर्यफूल बियाणे, मका, गहू आणि शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात असते. व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स वाढीसाठी, पचनासाठी आणि ऊर्जेची निर्मिती यासाठी महत्त्वाचे आहे. कुठून मिळते? धान्य, सुकामेवा, मांसांचे तुकडे आणि कोंबड्यांच्या सामान्य फीडमध्ये व्हिटॅमिन्स बी कॉम्प्लेक्स आढळते.
कोंबड्यांना आवश्यक असलेले महत्त्वाचे मिनरल्स. कॅल्शियम अंडीच्या कवचाची मजबूती आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. कुठून मिळते? चुना, अंड्यांचे कवच, हाडांचे पीठ आणि कॅल्शियम युक्त फीडमधून कॅल्शियम मिळते. फॉस्फरस हाडांच्या विकासासाठी आणि ऊर्जेची निर्मिती करण्यासाठी फॉस्फरस आवश्यक आहे. कुठून मिळते? धान्य आणि मांसयुक्त आहारातून फॉस्फरस मिळतो. सोडियम आणि पोटॅशियम महत्व शरीरातील द्रव पदार्थाचे संतुलन राखण्यासाठी आणि पेशींच्या कार्यासाठी आवश्यक आहे. कुठून मिळते? मीठ आणि मिनरल मिश्रित खाद्यातून सोडियम मिळतो, तर फळे, भाज्या आणि धान्यांमधून पोटॅशियम मिळतो. मॅग्नेशियम स्नायूच्या कार्यासाठी आणि हाडांच्या विकासासाठी महत्त्वाचा. भाज्या, गहू आणि खनिजयुक्त फीडमधून मॅग्नेशियम मिळतो. संतुलित आहाराचे महत्त्व. संतुलित आहाराची रचना. कोंबड्यांना संतुलित आहार देणे खूप महत्त्वाचे आहे. त्यात धान्य, हिरव्या पालेभाज्या, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स युक्त पदार्थांचा योग्य समावेश असावा. व्यावसायिक खाद्य मिश्रण. बाजारात उपलब्ध असलेले व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स युक्त फीड वापरणे सोयीचे असते. या फीडमध्ये सर्व आवश्यक पोषक तत्वे असतात. कोंबड्यांच्या आरोग्यासाठी टिप्स. फीडचा योग्य वापर. फीडमध्ये जास्त प्रमाणात वसा असणारे पदार्थ देणे टाळावे आणि नियमित संतुलित आहार देऊन कोंबड्यांचे वजन आणि आरोग्य टिकवावे. ताजं पाणी आणि स्वच्छता. फक्त खाद्यच नव्हे तर ताजं पाणी आणि स्वच्छतेचे देखील योग्य काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे कोंबड्या निरोगी राहतात. शेतकरी मित्रांनो, कोंबड्यांच्या निरोगी वाढीसाठी आणि चांगल्या उत्पादनासाठी त्यांना आवश्यक असलेले व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळवून देणे खूप महत्त्वाचे आहे. संतुलित आहार आणि योग्य फीड देऊन कोंबड्यांचे आरोग्य आणि उत्पादन क्षमतेत वाढ करता येते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही कोंबड्यांच्या आहारात कोणत्या खाद्यांचा वापर करता? तुमच्या टिप्स आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा.